नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटविण्याच्या नावावर कामठी स्थित नवा नगर वस्तीतील बारा दलित, मुस्लिम लोकांची घरे कामठी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांनी स्थानिक लोकप्रतिनिधीच्या इशाऱ्यांवर राजकीय व जातीयद्वेष भावनेतून तोडली. येथील रहिवासी हे गेल्या तेरा वर्षापासून वास्तव्यास होते. अचानक त्यांच्या घरांवर बुलडोजर चालल्याने त्यांच्यावर उघड्यांवर राहण्याची पाळी आली आहे. अशा बेघर लोकांना स्थायी घर देण्यात यावे व त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावे, या मागणीकरिता लोकाधिकार परिषदेचे अध्यक्ष व बहुजन समाज पार्टीचे नागपूर जिल्हा प्रभारी किशोर गेडाम उर्फ भाऊसाहेब यांनी कामठी येथील जयस्तंभ चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आमरण उपोषण सुरू केले आहे. राष्ट्रीय महामार्गावरील अतिक्रमण हटविण्याच्या नावावर कामठी स्थित नवा नगर वस्तीतील बारा दलित, मुस्लिम लोकांची घरे कामठी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांनी स्थानिक पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे व सुलेखाताई कुंभारे यांच्या इशाऱ्यांवर राजकीय व जातीयद्वेष भावनेतून तोडली असल्याचा आरोप यावेळी किशोर गेडाम यांनी केला.
राष्ट्रीय महामार्गाच्या अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली कामठी नगर परिषदेने नयानगर येथील बारा लो बारा लोकांची घरं तोडली. त्यामध्ये दलित आणि मुसलमानांच्या घराचा समावेश आहे. राष्ट्रीय महामार्गाचं अतिक्रमण काढायला पाहिजे होतं, पण राष्ट्रीय महामार्गाचं अतिक्रमण न काढता यांनी त्या ठिकाणी कारवाई केली. कारण की शासनाला त्यांच्या जागा ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, परंतु मागच्या तेरा वर्षापासून या ठिकाणी लोक राहत होते आणि त्यांची ती त्या ठिकाणी पक्की घरं होती. तर ही जे कारवाई आहे हे अन्यायपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे आणि म्हणून चोवीस तारखेपासून ज्या लोकांची घरं तुटले तर प्रत्येक परिवाराने एक दिवस या ठिकाणी साखळी उपोषण केले आहे. चोवीस तारखेपासून अठ्ठावीस तारखेपर्यंत साखळी उपोषण राहिले आणि पाच दिवसामध्ये शासन प्रशासनाने कसल्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे कालपासून म्हणजे एक मार्चपासून मी आमरण उपोषण सुरू केले आहे. शासन प्रशासन म्हणजे माझा असा आरोप आहे की या ठिकाणी नगरपालिका किंवा प्रशासकीय कोणतंही काम नाही आहे. या ठिकाणी आता नग नगर परिषदेमध्ये प्रशासक आहे. प्रशासक हा जातीवादी व्यक्ती आहे आणि तो एकदम तानाशाही पद्धतीने काम करत आहे. पण माझा माझं असं म्हणणं आहे की कोणताही एखादा छोटासा अधिकारी जो तीन वर्षासाठी या ठिकाणी नोकरी करायला येतो ते तो त्याची एवढी हिंमत नाही की ते बारा बारा तेरा तेरा वर्षाच्या घरांना तो तोडेल किंवा अरेराईपणा करेल या हिटलरशाहीपणा या ठिकाणी दाखवेल नाही. यामागे निश्चितच शासनाचा म्हणजे सरकारचा या ठिकाणी शासनाचं षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र जे आहे हे इथल्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या समर्थनात ज्या उभ्या आहेत सुलेखाताई कुंभारे, दलितांच्या त्या स्वतःला नेत्या म्हणवून घेतात, त्या त्या आणि इथले जे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्या यांच्या म्हणण्याशिवाय किंवा यांनी केलेल्या षडयंत्राशिवाय किंवा यांनी दिलेल्या आदेशाशिवाय कसल्याही प्रकारचे कोणतेही कार्य या ठिकाणी होत नाही आणि कोणतीही कारवाई होत नाही. तर मला असं वाटते की फूट डालो और राज करो असा एक जो नियम इंग्रजांचा होता, तसंच सुलेखाताई कुंभारेंनी मागच्या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्या वस्तीमध्ये आणि बौद्ध समाजामध्ये हेच काम केलं. ज्या लोकांनी बी जे पीचे झेंडे आपल्या घरावर लावले नाही अशा लोकांना प्रताडित करण्याचं काम माननीय जिल्हा माननीय पालकमंत्री जे आहेत आपले नागपूर जिल्ह्याचे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या यांच्यासोबत मिळून सुलेखाताई कुंभारे यांनी केला केला असावा असा माझा पूर्णपणे आरोप आहे.
येत्या दहा दिवसाच्या आत आपली मागणी पूर्ण न झाल्यास कामठी नगर परिषदेच्या कार्यालयासमोर आपण आत्मदहन करणार असल्याचा इशाराही किशोर गेडाम यांनी यावेळी दिला. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मतदार क्षेत्रात या प्रकारे जातीयवाद होणे हे एक सरमेची बाब आहे. त्यांच्या मतदार क्षेत्रात माझे आंदोलन सुरू आहे. त्यांनी आपली नैतिक जिम्मेदारी समजून आंदोलन स्थळाला भेट द्यायला हवी होती, परंतु त्यांनी भेट दिली नाही, तर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीही गेडाम यांनी केली.
त्या त्याला त्या विरोधात आम्ही जसं ही जे कारवाई के करण्यात आली कारवाई करण्यात आली जेव्हा आम्हाला घरं तुम्ही आपले खाली करा, ती जागा शासनाची आहे, ती खाली करा यासाठी नगर प्रशासनाने आम्हाला जेव्हा नोटीस दिला होता तर नोटीस दिल्याच्या नंतर आम्ही न्यायालयामध्ये गेलो आणि न्यायप्रविष्ट हे प्रकरण असल्याच्या नंतर ही कसल्याही प्रकारचा म्हणजे कोर्टाचा मान न करता तिथल्या जे जे सी ओ आहेत, मुख्य अधिकारी आहेत, त्यांनी ही कारवाई केली. म्हणून आम्ही कारवाई होताबरोबर आम्ही कामठी नगर पोलीस ना कामठी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली की ते जे मुख्य अधिकारी आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, त्या लोकांना त्या लोकांवर एफ आय आर नोंदवण्यात यावा, कारण की त्याने कोर्टाची अवमानना केली कोर्टाची अवमानना केली आणि त्यांनी त्या कारवाईसाठी गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा उपयोग केला. कारण की ज्यांची घरं बंद होती, जे घराला लॉक लावून बाहेर कामाला गेले होते असे गरीब लोक, त्यांच्या घराचे लॉक तोडणे, त्यांच्या घरातून सामान बाहेर काढणे हे क्रिमिनल लोक करत होते. कोणत्याही नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी त्या तिथल्या घराला खाली करण्याचा का खाली खाली करण्याचं काम केलं नाही. त्या मुख्य अधिकाऱ्यासोबत गुंड प्रवृत्तीचे लोक होते, ते घर लोकांच्या घरात घुसत होते, लोकांचं सामान बाहेर काढत होत फेकत होते आणि ज्यांचे घरा ज्यांच्या घराला लॉक होतं त्यांच्या घराचे लॉक तोडत होते. अशा पद्धतीनं पुष्कळच्या लोकांचं पुष्कळच्या लोकांच्या घरच्या जीवना आवश्यक वस्तू, महागाच्या वस्तू चोरीला सुद्धा गेलेल्या आहेत. असे आम्ही सारी तक्रार जी आहे हे आम्ही कामठी पोलीस स्टेशनला नोंदवली होती आणि आमची मागणी होती की ती नगर परिषदेचे मुख्य अधिकारी संदीप बोरकर यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात यावा, त्यांच्या घरफोडीचा त्यांच्यावर आरोप लावण्यात यावा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना शासन सेवेतून बडतर्फ करण्यात यावं अशी आम्ही मागणी केली केली होती. आणि त्यांच्यासोबतच जे कनिष्ठ लिपिक होते भोकरे नावाचे, तर प्रदीप भोकरे हे आणि आणखी एक दोन लोक होते आणि मग काही गुंड प्रवृत्तीचे लोक होते, यांच्यावर एफ आय आर नोंदवा नोंदवण्यात यावा अशी आम्ही मागणी केलेली होती. पण शासनाने, सरकार त्यांचं आहे म्हणून त्या लोकांनी आपल्या लोकांवर काही गुन्हा नोंदवला नाही आहे आणि त्या प्रकरणाचा आम्ही शासन प्रशासनाचा निषेध करतो.
जर आपली मागणी मान्य झाल्या नाही तर काय उपाय राहणार तुमचे?
आमची मागणी त्यांना मान्य करावंच लागेल. आमची मागणी मान्य करण्याचं कारण असं की भारत देशाने पाकिस्तानच्या लोकांना शरण दिलं. नयानगरच्या साम समोर जे पाकिस्तानी लोक मागच्या शंभर वर्षापासून राहत आहेत, तुम्ही बाहेरच्या देशाला देशातल्या लोकांना शरणार्थी म्हणून शरण देता ना आपल्या देशातल्या लोकांचे घरं तुम्ही उद्ध्वस्त करता, हे अन्यायपूर्ण कारवाई आहे. आणि म्हणून आम्ही तीव्र आंदोलन करू शकतो. थांबा. या प्रकरणामध्ये तुम्ही जो प्रश्न केला मला की मा तुमची मागणी पूर्ण न झाल्यास तुम्ही मग पुढचं पाऊल काय उचलणार, त्यावर माझं असं म्हणणं आहे, इथले संपूर्ण करता धरता जे आहेत नागपूर जिल्ह्याचे हे पालकमंत्री आहेत. इतर पक्षाचे जे लोक आहेत, विरोधी पक्षाचे लोक आहेत, ते आपल्या शाळा कॉलेज आपल्या कामा त्यांची कामं अडकलेले असल्यामुळे ते काही शासनाच्या विरोधात जात नाही. ते स्वतः म्हणतात की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, म्हणून ते काही तेही अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष लोक पक्षाचे लोक काही येऊ शकत नाही. अशा वेळेस फक्त या ठिकाणी जे राजकारण सुरू आहे ते दादागिरीचे राजकारण सुरू आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. आणि कोणी या ठिकाणी जर का दादागिरी होत असेल, मनमानी होत असेल, त्यांच्या हातात सत्ता सूत्र सगळे आहेत, पावर आहेत, पोलीस पोलिसांचे दंडे आहेत, बंदूक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून काय भारतामध्ये लोकशाही नाही आहे? आम्ही लोकशाहीचा वापर केला. अगर या देशामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये या नागपूर जिल्ह्यामध्ये अगर डेमोक्रॉसी आहे तर डेमोक्रॉसीचं पालन करावंच लागेल. आणि आज मी आज रविवार आहे, आज रविवार आहे, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री नागपूर जिल्ह्यात आहेत. जर त्या या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील तर त्यांनी या उपोषण मंडपाला भेट द्यायलाच पाहिजे, आणि नाही तर आम्ही नागपूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाच्या राजीनाम्यासाठी दुसरं आंदोलन करू. नागपूर जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या राजीनाम्यासाठी दुसरं आंदोलन करू. आणि यानंतर जर का आम्ही काही वेळ देणार आहोत, त्या दरम्यान या दलित मुसलमानांना या गरीब लोकांना घरं मिळाली नाही तर मी किशोर गेडाम हे ऐलान करतो की कामठी नगर परिषदेच्या समोर मी आत्मदहन करण्याचा यांना इशारा देतो. मी अजिबात अन्याय अत्याचार सहन करणार नाही.